गंगापूर पोलीस ठाणे आणि महानगरपालिका यांची रूफटॉप हॉटेल यांच्यावर संयुक्तरित्या कारवाई. कॉलेजरोड गंगापूर रोड परिसरात सुरू असलेले हॉटेल, कॅफे, स्पा सेंटर यांनी त्यांच्या शॉपमध्ये अंतर्गत सजावट तसेच महानगरपालिकेकडून बांधकामासाठी देण्यात आलेल्या परवानगीचे उल्लंघन करून अतिरिक्त बांधकाम केल्याचे तसेच डान्स क्लबसारखी सजावट करून त्यामध्ये तरुण तरुणींना मध्यरात्री उशिरापर्यंत सदर आस्थापना सुरू ठेवून सार्वजनिक शांततेचा भंग तसेच तरुण पिढीला वाममार्गास लावण्याचे प्रकार आढळून येत असल्याने याबाबत स्थानिक नागरिकांनी पोलीस आयुक्त यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. त्यानुसार गंगापूर पोलीस ठाण्याचे पथक आणि महानगरपालिकेचे अतिक्रमण विभाग यांनी संयुक्तिकरित्या गंगापूर रोडवरील अनेक रूफटॉप हॉटेल यांच्यावर कारवाई केली. तसेच काही ठिकाणी अनधिकृत बांधकाम काढून घेण्यास संबंधितांना ताकीद देऊन काढून घेण्यास भाग पाडले. रहदारीस अडथळा होणारे फ्लेक्स आणि जाहिराती बॅनर काढून अतिक्रमण विभागाच्या ताब्यात देण्यात आले आणि त्यामुळे या व्यवसायात असलेल्या व्यावसायिकांमध्ये चांगलीच घबराट निर्माण झाली. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार, पोलीस उपनिरीक्षक शरद पाटील, पोलीस हवालदार गणेश रेहारे, पोलीस अंमलदार शिवम साबळे, सतीश जाधव, प्रवीण केदारे निगळ तसेच महानगरपालिका विभागाकडून उपायुक्त मयूर पाटील शिंगाडे आदींसह अतिक्रमण विभागाची अधिकारी कर्मचारी यांनी संयुक्तरित्या कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.